मांजरपाड्याचे भवितव्य नदी जोड प्रकल्पावर अवलंबून. प्रकल्पासाठी केंद्राच्या 75 हजार कोटींकडे लक्ष. नाशिक जिल्ह्यातील येवला तसेच मराठवाड्यातील दुष्काळी भागासाठी वरदान ठरू शकणारा मांजरपाडा नदीजोड प्रकल्प एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून चर्चेत आहे. पश्चिम महाराष्ट्रात समुद्राला वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्यासाठी तब्बल 75 हजार कोटी रुपयांचा प्रकल्प राबविण्याचे नियोजन आहे. त्यावर आधारित हरिभाऊ सोनवणे यांचा हा खास रिपोर्ट. पश्चिम महाराष्ट्रात दरवर्षी हजारो कोटी लिटर पाणी समुद्राकडे वाहून जाते. हे पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्यासाठी नदीजोड प्रकल्पाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. या प्रकल्पावरच येवल्याच्या दुष्काळी भागाची तहान भागविणाऱ्या मांजरपाड्याचे भवितव्य अवलंबून असल्याचे स्पष्ट होत आहे. अन्यथा येवल्याला पाणी आले कोणी नाही पाहिले. अन्यथा येवल्याला पाणी आले कोणी नाही पाहिले, अशी स्थिती उद्भवण्याची भीती व्यक्त केली जात आहे. जयंत पाटील अर्थमंत्री असताना धरणांचे 75% काम पूर्ण झाले होते. मात्र त्यानंतर नामदार छगन भुजबळ यांनी या प्रकल्पासाठी सातत्याने पाठपुरावा करत मांजरपाड्याला वाचविण्याचा प्रयत्न सुरू ठेवलाय. या प्रकल्पात 6 ते 7 लहान धरणांची निर्मिती, 11 किलोमीटरचा बोगदा आणि 107 किलोमीटर अंतरावरील येवल्यापर्यंत पाणी पोहोचविण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. मात्र पाणी दिंडोरी आणि चांदवडमध्येच जिरल्याने प्रकल्प पूर्णत्वास गेला नाही. मांजरपाडा कालव्याचे विस्तारीकरण व स्तरीकरणाचे काम प्रचंड वेगाने सुरू असून 1.5 वर्षांचा कालावधी असलेले काम अवघ्या 6 महिन्यात पूर्ण करण्यात आले आहे. 1 लाख कोटींचे कर्ज घ्या, परंतु वाहून जाणारे पाणी घेऊन मराठवाडा आणि नाशिकला द्या. त्यामुळे वर्षानुवर्षे तहानलेल्या येवल्याची तहान भागवून वैजापूर, संभाजीनगरला पाणी देण्यासाठी याचा उपयोग होईल, अशा जनमानसाच्या भावना आहेत. या भावनांना आमदार छगन भुजबळ हेच न्याय देतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. AAPLIDUNIYADARI, Haribhau Sonawane, Yeola.